आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
या ठिकाणी आलेले आहे. जुन्नर तालुक्याचा पूर्व भाग हा आवर्षण प्रवण भाग म्हणून ओळखला जातो, परंतु सातत्याने साहेबांनी आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये पाच धरणांची उभारणी केली आणि त्या धरणांच्या माध्यमातून आज आपला जुन्नर तालुक्याचा पूर्व भाग सुजलाम सुफलाम झाल्याचं आपण सर्वजण त्या ठिकाणी पाहत आहोत. खरं म्हणजे ज्यावेळेला हा खासदारकीची निवडणूक सुरू झाली आणि राजुरी सारख्या गावामध्ये आम्ही सगळेजण मित्रमंडळी आणि जुने साहेबांचे सगळे निष्ठावान असणारे कार्यकर्ते एकत्रित बसले आणि सगळ्यांनी विचारमंथन केलं की आपण कुठल्या प्रकारची भूमिका घेतली पाहिजे. आणि मग ज्यावेळेला सगळेजण मान्यवर मंडळी एकत्रित आले आणि आल्यानंतर सगळ्यांनी अशा प्रकारचा विचार मांडला की सातत्याने गेल्या साठ वर्षापेक्षा जास्त काळ ज्यांनी आपली मायेची सावली आपल्या या संपूर्ण महाराष्ट्रावरती धरलेली आहे, दिल्ली दरबारी कुठल्याही प्रकारचं काम असेल तर महाराष्ट्रातला माणूस अत्यंत स्वाभिमानाने त्या ठिकाणी ज्यांच्याकडे जातो आणि ज्यांच्यामुळे त्यांना त्या ठिकाणी मदत होत असते, आपल्या महाराष्ट्राचा बुलंद आवाज दिल्लीमध्ये ज्यांनी दुमदुमत ठेवलेला आहे त्या आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर राजुरीकर सगळी मंडळी गेली पाहिजे अशा प्रकारची भूमिका सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी मांडली. आम्ही सगळ्यांनी त्याला दुजोरा दिला आणि सगळ्या मंडळींनी ठरवलं की या पद्धतीने आपण यावेळेला आदरणीय पवार साहेबांनी जे उमेदवार आपल्याला लोकसभेसाठी दिलेले आहेत ते आपले विद्यमान खासदार, संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहायचा अशा प्रकारचा निर्णय घेतला. केवळ काल सकाळीच आम्ही सगळ्या मंडळींनी ठरवलं राजुरीमध्ये की राजुरी वेल्हे जिल्हा परिषद गटातील सगळ्या मित्रमंडळींना आज या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी निमंत्रित करायचं आणि आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलेला आहात. जेवढा पब्लिक आतमध्ये बसले तेवढीच माणसं बाहेर बसली आहेत. हॉल थोडासा कमी पडल्यामुळे आपल्या सगळ्यांची त्या ठिकाणी गैरसोय झाली. मी आपल्या सगळ्यांचे त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. राजुरी वेल्हे जिल्हा परिषद गटामध्ये महाविकास आघाडीचे जेवढे सन्माननीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत हे आज या ठिकाणी सगळेजण उभे उपस्थित झालेले आहेत. कारण म्हणजे या पूर्व भागामध्ये जर सातत्याने तुम्ही पाहिलं तर दोनच पिकांवरती आपल्या सगळ्यांची भिंत भिस्त असते. आपण मोठ्या प्रमाणात दुधाचं उत्पादन करतो आणि कांदा हे आपल्याला पैसे मिळवून देणारं पीक आहे. आपण पाहतो की गेल्या काही दिवसापासून या दोन्हीच्या बाबतीमध्ये जे अपेक्षित असणारं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. राजुरी सारख्या गावामध्ये तब्बल पन्नास हजार लिटर दूध एकत्रितपणे निर्माण करणारे गाव म्हणून राजुरीचा त्या ठिकाणी परिचय आहे. केंद्रामध्ये ज्यावेळेला मनमोहन सिंगजी साहेब पंतप्रधान होते, आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते, त्यावेळेला राजुरीच्या गणेश सहकारी दूध संस्थेला सहकार रत्न पुरस्कार देऊन देश पातळीवरची सर्वोच्च सहकारी संस्था म्हणून त्या ठिकाणी तिचा गौरव करण्यात आला. आणि हा गौरव खऱ्या अर्थाने या गावातल्या गवळी बांधवांचा होता की ज्यांनी आता एक अत्यंत कष्टाने मेहनतीने त्या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट करून आपला आर्थिक स्तर उंचावण्याचा प्रयत्न केला. आपल्या सगळ्यांना आठवते की पवार साहेब कृषी मंत्री म्हणून ज्यावेळेला पायउतार झाले त्यावेळेला खऱ्या अर्थाने जवळपास चौतीस साडे चौतीस रुपयापर्यंत आपल्या दुधाला भाव पोहोचलेला होता. आणि आज मात्र आपण सगळेजण पंचवीस ते सव्वीस साडे सव्वीस रुपयाभोवतीच फिरत आहोत. एवढ्या मोठ्या प्रमाणात आज आपलं आर्थिक नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहिलं की आपली जेवढी काही इकडली पूर्व भागातली गावं आहेत ती सगळी कांद्याच्या जोरावरती त्या ठिकाणी लखपती झालेलं आपण पाहिलं, परंतु कांद्याच्या मार्केटची काय परिस्थिती झाली ही आपण त्या ठिकाणी जवळून पाहिली. या दोन्ही गोष्टींच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी संसदेमध्ये बुलंद अशा पद्धतीने प्रश्न उत्तरामध्ये सहभाग नोंदवला, ज्यांनी हक्काने शेतकऱ्यांची बाजू त्या ठिकाणी लावून धरली, त्या महासंसद खासदार सुप्रियाताई सुळे आणि आपले विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे या सगळ्यांचा आपल्याला मनापासून त्या ठिकाणी अभिमान वाटतो की ज्या शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी संसद वेळोवेळी दणाणून सोडली. आणि आजही महाराष्ट्रातले एवढे अठ्ठेचाळीस खासदार आहेत, पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलणारे हेच केवळ आपले दोन खासदार आहेत. आणि म्हणून आज ताई या ठिकाणी आल्या, त्या सगळ्यांचा आपल्याला खूप मनापासून अभिमान आहे आणि आपल्याला आनंद आहे की उद्याच्या कालावधीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांसाठी, आपल्या गवळी बांधवांसाठी आणि सर्वसामान्य ग्रामस्थ आणि सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असणारी ही दोन्ही व्यक्तिमत्व आपल्याला आज या ठिकाणी मिळालेलं आहे. खूप पूर्वी काही महिला बचत गट मेळाव्याच्या निमित्ताने रात्री या ठिकाणी आलेल्या होत्या आणि योगायोगाने काही काळ माझ्या पत्नीला जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या ठिकाणी आपल्या गटाचं प्रतिनिधित्व करताना ताई बरोबर सुद्धा त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. अगदी नवख्या जिल्हा परिषद सदस्य असल्या तरी वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम आणि त्यांना आणखी सक्षम करण्यासाठी सातत्याने ताईंनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.